जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन धुळे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात स्वा साजरा करण्यात आला. यावेळी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात राज्याचे पणन व राजशिष्टाचार तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. धुळे जिल्ह्यात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचाऱ्यांचा यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा येत असून येणाऱ्या काळात जिल्ह्यात उद्योग, सिंचन आणि शेती क्षेत्रात भरघोस कामगिरी करण्यासाठी प्रशासन व सरकार तत्पर असल्याचं मनोगत यावेळी पणन व राजशिष्टाचार तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केलंय.
मैंने ढूंढा बहुत वो जहां ना मिला मेरे वतन जैसा ना जमी ना कोई आसमां मिला. पवित्र अशा भारतभूमीला शतश नमन करतो. आज अठ्याहत्तर अठ्याहत्तर वर्षापूर्वी भारताने इंग्रजांची गुलामगिरीच्या बेड्या तोडत स्वतंत्रपणे आपला तिरंगा झेंडा फडकवला होता. या स्वतंत्र लढ्यात आपल्या जिल्ह्याचेही योगदान मोठे आहे याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपला महाराष्ट्र शासनाची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. म्हणून म्हणावेसे वाटते दे सलामी इस तिरंगे को दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है जब तक दिल में जान है. असल्याने पाण्याची जपून वापर करावे असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यात तीन पॉईंट त्र्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्रावर विविध पिकांचा पेरा झाला आहे. शेतकऱ्यांना गरजेनुसार रासायनिक खते उपलब्ध करून देण्याची सूचना मी कृषी विभागाला दिली आहे. चालू खरीप हंगामात सतरा हजार सातशे शहात्तर शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत एकशे शहाण्णव कोटीचं कर्ज वाटप झाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत छप्पन हजार शेतकऱ्यांनी विमा काढला आहे. कर्जदार शेतकऱ्यांसाठी आता या योजनेची मुदत तीस ऑगस्ट पर्यंत वाढवल्याने शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा असाही आग्रह मी करीत आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली एक लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा तर नमो किसान सन्मान योजनेचा पाचवा हप्ता नुकताच देण्यात आला आहे.